सुनीताबाई अतिशय खडूस सासूबाई. त्यांच्या सुनेला नुसते खाऊ की गिळू करायच्या. सून स्वाती अगदी एकदम साधी. सावत्र आई, त्यामुळे माहेरी कधी सुख मिळालंच नाही आणि सासरी आल्यावर तरी आईची माया मिळेल या आशेवर तिने लग्न करून या घरात आली. पण नवरा राहुल, सासरे खूप छान होते. पण सासूबाई मात्र सावत्र आईची कसर भरून काढत होत्या. सारखे उठता बसता टोमणे मारायच्या, पण सगळे काही शिकवायच्यासुद्धा. त्या तिला कधी उमजल्याच नाही. नणंद सीमा, तिचे लग्न आधीच झाले होते. मैत्रिणीसारखी वागायची. वहिनी, आई थोडी फटकळ आहे, पण तू लक्ष देऊ नकोस तिच्याकडे. तू कितीही काम केलंस तरी ती चुका शोधून तुला बोलतच राहणार. आणि हो, ती वाईट म्हणली आणि पोटभर जेवली की समजून जायचं आपण किती चांगले आहोत. पण कौतुक करायचे तिच्या रक्तात नाही. स्वाती ऐकतच बसली. तुमच्या आईबद्दल असे का बोलताय तुम्ही? सीमा म्हणते, हे बघ वहिनी, स्वभावाला औषध नाही, त्यामुळे मनाला लावून घ्यायचे नाही, नाहीतर त्रास आपल्यालाच होतो. आणि दोघीही हसू लागल्या. सुनीताबाई येताच परत चिडेचूप रागाने बघत तोंड फिरवत गेल्या. सीमाला म्हणल्या, अशाने नणंदेचा मान कमी करून घेशील स्वतःच्याच स्वतः हाताने. सीमा म्हणाली, मला मान नको आहे, मैत्री हवी आहे, बहिणीचे प्रेम हवे आहे. तशा परत चिडचिड करत म्हणाल्या, काय हवंय ते कर. अनुभवाचे बोल आहेत. प्रत्येक नातं त्याच्या चौकटीत ठेवावं. अति तिथे माती. तू नको लक्ष देऊस गं आई. सोड, आम्ही आमचे बघून घेऊ. दोघी नणंदा भावजाई मस्त बाजारात गेल्या. फिरून आल्या. सासूबाई अगदी आतबाहेर करत होत्या. जेवण व्हायचे आहे, एवढा वेळ काय करत होता? सीमा म्हणाली, आई जेवणाचं काय टेन्शन घेतेस, आता होईल, आम्ही दोघी आहोत, तू भाजी चिरून दे. लाडक्या लेकीपुढे त्यांचे काही चालेना झाले. तो दिवस गेला. लेक जायला निघाली याची लगबग सुरू झाली. स्वातीचा पण चेहरा पडला. कारण आता परत सासू आणि ती. स्वाती आपले काम करून बाजूला होई, पण यांचा स्वभावच असा होता की त्या किटकिट करायच्याच. स्वाती ओम दुर्लक्षय नमः म्हणत आला दिवस ढकलत होती. गोड बातमी आली. तिला वाटलं आता तरी या बदलतील, पण नाही. सगळे करायचे पण भीक नको कुत्रा आवर अशी परिस्थिती होती. करायच्या आणि एवढ्या वेळा बोलायचे की तिला वाटायचे काही करू नका पण तोंडाचा पट्टा आवरा. काही वर्षे गेली. दोन मुले मोठी झाली. स्वातीने आपले छंद जोपासल्या. घरबसल्या काही ना काही उद्योग करायला सुरुवात केली. आता घरात सुनीता बाईकडे कुणी लक्ष देत नव्हते. त्यांचा ह्या स्वभावाचा सर्वांना कंटाळा आला होता. मार्च महिना आला. लेकीकडे जायची तयारी सुरू केली त्यांनी. स्वातीने सीमाला विचारून सर्व गोष्टी त्यांच्यासोबत दिल्या. खरं तर यावर्षी सीमाच्या सासूबाई सीमाकडे होत्या. म्हणून सीमाने आईला सांगितले, नाही आलीस तरी चालेल. पण ऐकतील त्या सुनीताबाई कसल्या? शेवटी स्वतःचं ते खरं करत सुनीताबाई लेकीकडे आल्या. मुलाची परीक्षा व्हायच्या आधी त्या दरवर्षी यायच्या. त्यांची मुलगी नोकरी करून घर सांभाळत असे. खूप कौतुक होतं त्यांना तिचे म्हणून मदतीसाठी यायच्या. त्या दहा दिवस सीमाच्या सासूबाई आणि त्या एकत्र होत्या. त्यांचे वागणे बघून त्यांना स्वतःचीच लाज वाटली. पण कबूल करणे त्यांच्या स्वभावातच नव्हते. शेवटी दोघींचं काय काम? तुम्ही आता इथे आहात तर मी माझ्या मोठ्या लेकाकडे जाते. तसेच आमच्या मोठ्या सूनबाईला जरा बरे नाही. माझी मदत पण होईल. त्या गेल्यावर त्यांनी सीमाला विचारले, ह्या नेहमी अशाच वागतात की मी होते म्हणून? सीमा चिडून आईला म्हणाली, आई प्लीज गप्प बस. त्या तुझ्यासारख्या सासूबाई नाहीत. उलट त्या माझ्या सासू आई आहेत. त्यांना हे वाक्य खूप लागले. पण जावई काय म्हणतील म्हणून काही दिवस राहिल्या. निघायची वेळ झाली आणि लॉकडाऊन झाले. त्यामुळे त्या खूपच काळजीत होत्या. आता घरचे कसे होणार? यावर्षी अगोटा, पापड लोणचे, तोंडाचा पट्टा सुरूच होता. सुनेच्या नावाचा शंख फोडत होत्या. लेकीने किती समजावलं, अगं आई किती बोलतेस वहिनीला करेल. सगळं करते गं वहिनी. किती बोलतेस? स्वभाव बदल आता आई. नाहीतर तुला कोणीही विचारणार नाही. अगं आजी झालीस तरीही तुझा मीपणा काही कमी होत नाही. ती वहिनी कशी सहन करते तुला काय माहिती? लेकीचा खूप राग आला त्यांना. जावई घरात म्हणून गप्प बसल्या. जावई घरात किती काम करतो, तिच्या सासूबाई कशा वागतात सर्व बघून त्यांनी त्यांची चूक जाणवत होती. शेवटी एकदाचं अनलॉक झाले त्या घरी आल्या. तोपर्यंत जून महिना आला होता.
त्यांच्या कपाळावरच्या आठ्या अजूनही वाढल्या होत्या. सुनबाईने घाबरत सर्व अगोटा दाखवला आणि म्हणाल्या, आई, तुम्ही असताना मला जाणवत नाही, पण यावर्षी पहिल्यांदाच एकटीने केलंय सर्व. काही चुकले असेल तर माफ करा. तिच्या या वाक्याने त्यांचे मन भरून आले. तिला प्रेमाने जवळ घेतले. तिची माफी मागितली. आजपासून तूच माझी लेक आणि मी तुझी आई. आई म्हणूनच हाक मारायची. हे मला आणि त्यांच्या नात्याची व्याख्याच बदलून गेली. स्वातीने मनातूनच सीमाचे खूप आभार मानले. धन्यवाद. आजची कथा कशी वाटली नक्की सांगा. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.